तर Pune Nashik महामार्गावरील रास्ता रोको तूर्तास स्थगित करण्यात आलाय. पिंपरखेडला मुलाचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याप्रकरणी रास्ता रोको केला जात होता. बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या मुलावर आज अंत्यसंस्कार होणार आहेत. पोलीस अधीक्षक संदीप गिल यांच्या चर्चेनंतर आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलंय. पंधरा तास Pune Nashik महामार्गावरची वाहतूक ठप्प होती.
उत्तर पुणे जिल्ह्यातील शिरूर, जुन्नर, खेड, आंबेगाव या परिसरामध्ये बिबट्यांचे हल्ले मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि दोन दिवसापूर्वी याच परिसरामध्ये असलेल्या तेरा वर्षीय मुलावरती खरं तर बिबट्याने हल्ला केला आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला आणि त्यानंतर जे ग्रामस्थ आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळतात. खरं तर छत्तीस तास उलटून गेलेत आणि या परिसरामध्ये जे अजून अंत्यविधी आहेत त्या मुलाच्या अजून ते कर न न केलेले आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीत वन विभागाने अलर्ट होऊन त्या ठिकाणी पाचपेक्षा जास्त पिंजरे त्या ठिकाणी लावले आणि काही वेळापूर्वीच त्या ठिकाणी जो बिबट्या आहे तो सुद्धा जेरबंद झालेला पाहायला मिळतोय. त्यामुळे जे आंदोलक आहेत ते सुद्धा आक्रमक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुढील काळामध्ये ठोस उपाययोजना करा तरच आम्ही या ठिकाणचं आंदोलन स्थगित करू अशीच भूमिका या ठिकाणी आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरा विशाल स्वामी, सुनील tv nine Marathi, Manchar, Pune.